प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक तब्बल 9 वर्षानंतर होती आहे. प्रभाग क्रमांक 1 हा दिलीप पुंड यांचा हा प्रभाग पहिल्यापासून एक नंबरवर राहिलाय. या भागामध्ये अतिशय उपनगरातला गणेशनगर सारखा स्टँडर्ड एरिया येतो. या भागात सातत्यानं नगरसेवक पदी निवडून आलेले दिलीप पुंड आज आपल्या समोर आहे. संगमनेर नगरपालिकेमध्ये 2 वेळा नगराध्यक्ष पदही भूषवलं. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी शोभा पुंड हे एकदा उपनगराध्यक्षही राहिले आहेत. अशा व्यक्तिमत्वासोबत आज त्यांचं काय संगमनेर नगरपालिकेमध्ये विकासाचं व्हिजन आहे हे विचारण्यासाठी स्वतः दिलीपराव पुंड आपल्या सोबत आहेत. शेठ, C News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक होती, कसं बघताय या निवडणुकीकडे? काँग्रेसनं आपल्याला उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय.
साधारण 91 पासून मी या शहरात म्हणजे या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून पहिलं माझं सुरुवात झाली आणि या प्रभागाने दिलेल्या उमेदवारीमुळे मी या शहराचा नगराध्यक्ष होऊ शकलो. मोठी आनंदाची गोष्ट आहे. आदरणीय थोरात साहेब यांच्या नेतृत्वानं या नगरपालिकेला 91 पासून सुरुवात केली. त्याच्या अगोदर नगरपालिका आपण बघितली असेल, सातत्याने नगराध्यक्ष बदली, वातावरण शहराचं खराब, सामाजिक शांतता बिघडण्याचं काम. परंतु 91 साली आदरणीय थोरात साहेबांनी हे नगरपालिका ज्यावेळेस आपल्या ताब्यात घेतली, त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की एक अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली ही नगरपालिका इथं सुरू झाली आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, या शहराचा विकास केला, नगरपालिकेला एक वेगळं रूप देण्याचं काम केलं आणि शहराला सुद्धा शांतता आणि सुव्यवस्था टिकवण्याचं काम खरं म्हणजे तांबे साहेबांच्या काळात या शहरात निश्चित झालेलं आहे. असे चांगलं काम तांबे साहेबांनी केल्यामुळं ही नगरपालिका आतापर्यंत 30 वर्ष सातत्यानं चांगलं काम करण्याची संधी आम्हाला मिळालेली आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये आपले विखे पाटील बरोबरचे काही फोटो व्हायरल झाले, त्यातून दिलीप पुंड ही महायुतीमध्ये जाते काय असा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. कसं बघताय याकडे?
आपण मला वाटतं सातत्यानं मी आपला सी न्यूज चॅनल हा जुना चॅनल आहे बघतोय, सातत्यानं थोरात विखे कुटुंब एक टायमाला बरोबर निवडणुका लढवल्या गेल्यात मागे सुद्धा पाठीमागे, आणि थोरात आणि विखे आता वेगळे वेगळे पक्ष झाले, वेगळ्या वेगळ्या पार्ट्यांमध्ये गेल्यामुळं आता हे कटुता निर्माण झाली. परंतु पद्मश्री विखे पाटीलही या बंगल्यावर येऊन गेलेले आहेत, आदरणीय राधाकृष्ण विखे पाटीलही या बंगल्यावर येऊन गेलेले आहेत. थोरात साहेबांचं सांगायचं ठरलं तर थोरात साहेब असे इतके मोठ्या मनाचे आहेत की एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी जरी कुणी दुसरे मंत्री आले, कोणी कार्यकर्ते आले, कुणी नेते आले तरी ते काही मानणाऱ्यापैकी नाहीये याची गॅरंटी मला असल्यामुळं ते सुजय दादा विखे जरी माझ्याकडे आले, ते माझ्या मुलाचे मित्र आहेत आणि त्याचा वाढदिवस होता, ते निमित्ताने ते त्याला भेटण्यासाठी आले होते. मी मागच्या मुलाखतीत लोकांना सांगितलंय की संगमनेर शहराचा जे काही गैरसमज आहे लोकांच्या मनामध्ये की बाबा विखे पाटील आले आणि यांचे पक्षांतर होईल, असं मुळात नाही. गेली 35 वर्ष मी थोरात साहेबांबरोबर आहे. 35 ते 40 मी काँग्रेसचे सेक्रेटरी होतो, नंतर अध्यक्ष झालो, नंतर नगरसेवक झालो. सातत्यानं थोरात साहेबांनी मला भरपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोनदा मी नगराध्यक्ष झालेलो आहे, माझी मिसेस उपनगराध्यक्ष झाली. पण पक्षाने एवढं जर दिलेलं असेल किंवा थोरात साहेबांनी एवढं दिलेलं असेल तर पक्षांतर करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. विखे पाटलांबद्दल जे वारंवार विचारलं जातं तर त्यांचं आणि आमचं मैत्रीचं नातं, सुजय दादांचं माझ्या मुलाचं मैत्रीचं नातं आणि विखे कुटुंबाचे माझे पूर्वीचे संबंध चांगलेच आहेत. त्यामुळे राजकारण आणि मैत्री किंवा संबंध हा एक वेगळा विषय आहे.
साधारणपणे नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे. आपण या वार्डामध्ये अनेक वेळा प्रतिनिधित्व केलंय. अशी आता कोणती विकास कामं आहे की ती आता तुम्ही निवडून गेल्यानंतर प्राधान्याने ती करणार आहात?
हो, आता माझ्या मागच्या कामाचा बॅकलॉग तुम्हाला सांगायचा ठरला तर संगमनेर शहरामध्ये सुंदर असे गार्डन्स माझ्या प्रभागामध्ये आहेत. आपण सुंदर असे योगा भवन बघा, ते करण्यामध्ये सुद्धा माझा सहभाग आहे. ते योगा भवन मोठं उभं राहिलेलं आहे. या भागात पोस्ट ऑफिस आहे, भाजी मार्केट आहे, फार छोटीशी पिठाची गिरणी सुद्धा आहे, अनेक बँका पतसंस्था आहेत, मोठे मोबाईल मोठे शॉप्स आहेत ज्या ठिकाणी श्रीराम सुपर शॉपी सारखे मोठे शॉप सुद्धा आहेत. असं हा प्रभाग जो आहे अतिशय सगळ्या गोष्टींनी नटलेला असा प्रभाग आहे. इथली जनता सुद्धा अतिशय सुज्ञ आणि अतिशय हुशार अशी जनता आहे. मला सातत्याने 6 वेळा निवडून देणं ही काही सोपी गोष्ट नाही, तुम्हाला सांगतो. तर सातत्याने ह्या लोकांनी मला निवडून देण्यामागे माझं काम आहे, त्यांच्याबरोबर असले संबंध आहे, सुखदुःखात जाणं येणं आहे. या गोष्टी सोप्या नसतात साहेब. लोक काय करतात निवडून आल्यानंतर लोकांकडे परत तिकडे ढोंगून सुद्धा पाहत नाही. परंतु माझं तसं नाहीये. रोज वार्डमध्ये मी चक्कर मारणार, तिथली परिस्थिती बघणार, तिथले बाकीच्या सगळ्या कोणी ज्येष्ठ असतील कोणी तरुण असतील त्यांचे संवाद साधणार, असे सगळे कामं मी सातत्यानं करत आलेलो आहे. त्यामुळे मला या ठिकाणी मोठं यश मिळालेलं आहे. पुढच्या काळामध्ये मला आपण विचारले कामाचं काय आहे, तर पुढच्या काळामध्ये मला भूमिगत गटारींची फेज 2चा आमच्या उपनगरात अजून सुरू नाही झालेला. अनेक लोकांनी सांगितलं आता पूर्वीच्याच गटारी आहेत, खरं आहे 25-30 वर्षापूर्वीच्या जुन्या गटारी आहेत, परंतु आता शहरामध्ये भूमिगत गटारीची योजना शासनाने मंजूर केलेली आहे. ती आता ते वर्कआउट अजून कामही चालू झाले. अर्ध शहर आता काम पूर्ण झालेलं आहे. फेज 2चं काम म्हणजे उपनगरात आता गटरी होतील आणि गटरी पूर्ण नव्या झाल्यानंतर कॉन्क्रीटचे रस्ते करून पुढच्या काळामध्ये कुठेही अडचण अशी राहणार नाही याची खबरदारी निश्चित आमच्याकडून घेतली जाईल.
या निवडणुकीमध्ये पुंड विरुद्ध पुंड परत हाच सामना बघायला मिळण्याची चिन्ह आहेत, कसं बघताय?
हा, हे अगदी बरोबर आहे तुमचं. कारण मला सांगायचं कडू साहेब की या ठिकाणी अनेक समाजाचे लोक आहेत, मुस्लिम समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आहेत, अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. परंतु आतापर्यंत सातत्याने सगळ्या लोकांनी प्रेमाने मला उमेदवारी दिलेली आहे. माझ्या विरुद्ध मी कुठेही माझ्यावर एक NC दाखल नाही, माझी काही कुठे दादागिरी नाही, परंतु 6 वेळा इथले जनतेने निवडून दिलं ते प्रेमापोटी. परंतु आता घरातल्या लोकांचा विरोध कशात आहे? ही भावंकी आहे, भावंकीतून हे क्लेश निर्माण होतात. मी आतापर्यंत आपल्याला सांगतो की कोणत्याही भाऊबंद असतील, माझ्या विरुद्ध उमेदवार असतील, यांना कुठेही सत्तेचा उन्माद दाखवलेला नाहीये. कारण सत्ता येईल जाईल, परंतु संबंध कायम असतात याचं मी भान सातत्याने ठेवलेलं आहे.
सत्यजित तांबे सध्या यांनी नगरपालिकेचे विजन आपल्या हातात घेतले, कसं बघता त्या विजनकडे?
विजन म्हणजे अतिशय हुशार असं मला वाटतं महाराष्ट्रात जे काही हुशार आमदार असतील, जे खास जनतेच्या कामासाठी ह्या एक विजन घेऊन उतरले आहे, त्यात एक सत्यजित तांबे असं एक व्यक्तिमत्व आहे. तरुणांचा आयकॉन असा चेहरा आहे, कारण तरुणांना काय हवंय याचं कम्प्लीट जजमेंट त्यांना आहे. त्यामुळे ते आज सत्यजित दादा तांबे एक आदर्श असं व्यक्तिमत्व तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला मिळेल. आता खूप मोठी मेजॉरिटी आली, त्यामुळं कदाचित त्यांना संधी नाही, नाही तर पुढच्या काळामध्ये त्यांना फार मोठी संधी या महाराष्ट्र सरकारमध्ये मिळेल असं मला अपेक्षा आहे. आणि संगमनेर शहराचा राहिलेला प्रश्न आहे तो सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने सोडवतील. ही नगरपालिका त्यांच्या नेतृत्वाखाली आता खरं लढण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तरुण असल्यामुळे तरुणांना एक नवीन चेहरा पाहिजे असतो, तो चेहरा या ठिकाणी आदरणीय थोरात साहेबांनी समोर दिलेला आहे. आणि सतीश दादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका निश्चितच 30च्या 30 सीटांनी निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे.
साधारणपणे संगमनेरचा आमदार चेंज झाला, त्यानंतरचं वातावरणही चेंज झालं. महायुतीकडून अमोल खताळही टफ फाईट देत आहेत. सत्यजित तांबेंनी ही निवडणूक हातात घेतली. काय वाटतंय तुम्हाला, एक ज्येष्ठ आहेत, शहराचा अनुभव आहे, कशी नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना आव्हान मी एवढंच करेल, प्रत्येक माणूस आता ठीक आहे, समोरच्या जनतेने ज्या आपल्या तालुक्याने खताळ साहेबांना या ठिकाणी आमदारकी दिलेली आहे, थोरात साहेबांनी गेली 40 वर्ष ह्या शहराचा तालुक्याचा विकास केलेला आहे. इथली बाजारपेठ फुलवण्याचं काम खरं म्हणजे थोरात साहेबांनी केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. आता थोरात साहेबांच्या नंतर खताळांना संधी दिलेली आहे, त्यांनी चांगलं काम करावं, या शहरामध्ये सुव्यवस्था, शांतता याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि इथल्या नागरिकांचं भवितव्य घडवण्याचं काम खरं त्यांच्या हातात आहे. तरुणांना त्यांनी एक चांगला आदर्श निर्माण करावा अशीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करा?
आमच्या प्रभागातल्या नागरिकांना कडूसाहेब आम्हाला सांगायला आनंद वाटतो, गेली 6 टर्म त्यांनी मला आतापर्यंत उमेदवारी दिली. मी हात जोडून सांगतो की मी प्रत्येकाशी चर्चा केलेली आता सुद्धा उमेदवारी घेण्याबद्दल, म्हणजे असे ज्येष्ठ लोक आहेत, तरुण आहेत, यांना विचारून मी ही उमेदवारी करीत आहे. कारण कसं आहे, 6 टर्म निवडणुका होणं, परत 7वीला समोर जाणं मोठी गोष्ट आहे. मी सगळ्यांची चर्चा केली की काय केलं पाहिजे, परंतु लोकांनी उमेदवारीसाठी मलाच आग्रह धरला, म्हणून ही उमेदवारी मी दाखल करत आहे. नागरिकांना निश्चितच त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी किती मी जरी काही केलं तर मी त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, कारण खूप 6 वेळा मला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या ऋणात राहण्याचा प्रयत्न करेल.
निश्चितच 6 टर्म आपल्याला या प्रभागातून निवडून दिलेला आहे आणि परत एकदा या प्रभागात राहिलेली उर्वरित कामं करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही यावेळी दिलीप पुंड यांनी दिली आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.